Okay, thank you, thank you Amitji. Yes Swatiji, तुमचं शेअरिंग आहे, मी तुम्हाला अनम्यूट करते आणि स्पॉटलाईटवर घेतलेलं आहे. येस, बोला.
अ, आज नेमकं माझं प्रणवमुख उपासनेचा सांगता दिवस होता आणि gratitude ध्यान झालं.
हां.
ते खूप खूप छान वाटलं.
वाव.
हाता हात दोन्ही हात खूप जड झालेत आणि असे एकमेकांपासून लांब जातात असं जाणवलं.
हां हां.
आणि ते जे एक एक gratitude होत गेलं तसं डोळ्यामध्ये एकदम अ, डोळ्यातून एकदम पाणीच यायला लागलं होतं.
अच्छा. माझ्या इथे इको येतोय? नाही ना? हां, बोला.
अ, म्हणजे खूपच छान. म्हणजे नंतर हे लक्षात आलं की नेमका आज gratitude डे आहे आणि gratitudeचं
प्रॅक्टिस करतोय आपण.
ध्यान प्रॅक्टिस झाली.
हां, अच्छा, ग्रेट.
आणि संकल्प ध्यानही नंतर केलं त्याने आणि लेटर रिलीज पण केलं, ते ट्रॅक ट्रिगर रिलीज केलं लेटर.
अच्छा. ग्रेट. ट्रिगर रिलीज केलं, येस.
त्यामुळे आजचा दिवस खूपच छान, एकदम हलका आणि छान गेला. धन्यवाद.
मस्त, thank you, thank you so much. लवकरच पूर्ण मंथली gratitudeचं सिरीज घेऊन येणार आहे आणि आत्ता हे जे आपलं gratitude गुरुवार आहे तोही आपण आत्ता करतोच आहे. येस विजयजी, तुमचं शेअरिंग आहे, मी तुम्हाला स्पॉटलाईटवर घेते, बोला. आपण युट्यूबवर दिसतोय का हे कुणाला दिसत असेल ना तर मला सांगा. अमितजी, तुम्ही त्याच्यासाठी ओके म्हणाला होता I think, कारण की मला दिसत नाही आहे लाईव्ह स्ट्रीमिंग चालू आहे का नाही. येस विजयजी, मी तुम्हाला अनम्यूट केलं, बोला. नाही होते, एक मिनटं. हां, येस, thank you आसावरीजी.
Hello, good evening ma'am. आवाज येतोय माझा?
हां, येस, नमस्ते.
ठीक आहे मॅडम, आज gratitude डे आहे मला माहित नव्हतं, म्हणजे मी विसरलो होतो ॲक्च्युली. मी आज काम सगळे झाल्यानंतर मी माझ्या मित्रांना सहज thank you, म्हणजे असं ॲटिट्यूड आहे gratitude, तर मी त्यांना सहज thank you so much, तुम्हाला कशासाठी नाही म्हणलं ते तू मदत वगैरे केली, नाही नाही म्हणलं तसं दुसऱ्याला मी तसं thank you बोललो तर मला नाही नाही तसं काय.
हां हां. वाव. <laughs>
ते मी ऍक्च्युली मी आता आणि आता माझं सेशन ऑलमोस्ट मिस झाल्यासारखं झालं मला वाटतं, जाऊ दे. पण ते झूम अपडेट करायचं होतं,
हां.
अपडेट केला आणि लगेच सेशन पण भेटलं. त्यासाठी gratitudeची प्रॅक्टिस करत असल्यामुळे खूप खूप फायदे होतात.
येस,
आणि ते तुम्ही ते करून घेता त्याच्यामुळे ते अजून म्हणजे कॉन्शियसली करून घेतात, त्याच्यामुळे अजूनच सगळ्यांना फायदा होतो. Thank you so much for.
thank you, thank you so much for sharing. आणि यायला पाहिजे लोकांना आपण thank you म्हटलं की असं वाटतं अरे असं कसं thank you म्हणतोय, कारण की चांगल्याची सवय नसते ना, तर ती सवय आपण करायला लागेल लागायला पाहिजे. Yes, thank you, thank you Shubhangiji, Sarangji, thank you so much. Yes Deeptiji, तुमचं शेअरिंग आहे, मी तुम्हाला स्पॉटलाईटवर घेतलंय आणि अनम्यूटही केलंय, बोला.
नमस्कार मॅडम.
नमस्ते.
नमस्ते. पहिली गोष्ट म्हणजे माझ्या स्किनचा पार्ट अर्ध बुक कंप्लीट झालाय आज. मी अर्ध उद्या करणार. तुम्ही सांगितलंय ना मला तीन दोन तीन दिवसाचा timing दिला.
<laughs> So proud of you. Yes.
माहिती नाही झालं ते gratitude ना. म्हटलं मी विचारच करत बसले खूप, म्हणजे मी खूप खूप डिटेल्स मध्ये लिहिलंय असं, पण स्किनचा एक कंप्लीट झाला आणि उद्यापर्यंत होईल.
Wow, मस्त.
आणि दुसरी गोष्ट, मी चार वर्षापासून एक पुस्तक शोधत होते, मी हातात घेतले वगैरे पाताळ यात्रा.
अच्छा.
ते नाहीच मिळत होतं चार वर्षापासून, ऑनलाईन दुकानात कुठल्याच नाही.
<laughs>
आज चार वर्षांनी मला ते आत्ता दुपारी आलंय पुस्तक हातात माझ्या. हे बघा, वॉव!
वॉव!
खूप छान पुस्तक आहे हे, मला कोणीतरी रेकमेंड केलेलं चार वर्षापूर्वी.
<laughs> अच्छा, मस्त.
त्यांच्याकडे पण नव्हतं ते. ते बोलले मला तुला कधी फ्युचरमध्ये भेटलं तर तुझं वाचून. म्हटलं त्या फ्युचर नंतर मला आज चार वर्षांनी भेटले gratitude डे नंतर आपल्या.
<laughs>
खूप म- नाही म्हणजे नव्हतंच ते, नव्हतंच ते पुस्तक.
खूप मस्त. हं.
खूप
पण आता ते लिहिताना किंवा ते सगळ्या प्रोसेसमध्ये जाताना किती चांगलं वाटतंय. ती प्रोसेस एन्जॉय करा.
खूप मस्त, एकदम मस्त, एकदम मस्त.
आता ते लक्ष जातंय का, की अरे क्लिनिकमध्ये असं, इकडे असं, असं काय वाटतंय?
नाही, वेळच नाही ना. निघे <laughs> अजिबात नाही.
हां. <laughs>
ते वेळ अशा ठिकाणी ऑक्युपाय झालाय की म्हणजे आता माहितीये ना पुढे असं म्हणजे तसं एवढं पॉझिटिव्ह मध्ये बाकी कुठे विचार करायला वेळ नाहीये निगेटिव्ह विचार करायला.
हां. बिझी झालेत.
हा, आणि अजून एक आहे तशी मोठीच गोष्ट, मला माझा भाऊ घनसोलीला राहतो ना सगळ्यात छोटा, तर त्याच्या घरी श्रावणी सोमवारला मला शंकराच्या पिंडीचा अभिषेक करून स्थापना करायची होती. सकाळी मी निघताना युनिव्हर्सला म्हटलेले, ही अरेंजमेंट तू करायची, मी नाही करणार काय, कारण मला पाहिजे होती पूर्ण भरलेलं म्हणजे ते सिल्वर पोकळ असतात.
हं, हं. <laughs> हं.
मग मी गेले दुकानात, त्यांनी दाखवलं दाखवलं, शेवटी तो म्हटला अं, थांबा मी एक ट्राय करतो एका ठिकाणी जाऊन. अशी जड पिंडी मस्त आणून दिली आहे छोटी. आता ती पूजा नाही, मी तुम्हाला पर्सनलला फोटो पाठवेल त्याचा.
अरे वाह!
आणि त्याची अमाऊंट मला आज अरेंज झाली आहे, मी माझ्या ह्याच्यातून नाही, पेशंट मधून झाली आहे त्याची अमाऊंट मला आज.
वाह! <chuckles> किती मस्त.
एवढ्या दिवसापासून जरा रडत कडत चा म्हणजे तीन, हा म्हणजे तीन खूप मोठ्या गोष्टी झाल्यात आजच्या gratitude डेच्या.
हां. येस. <laughs> किती छान.
हा, एकदम मस्त वाटतंय, माहिती नाही.
Thank you. फोकस करा. तुमच्याकडे खूप अबंडन्स आहे, जिथे आहे तिथे फोकस करा. Thank you.
हो, thank you, thank you.
Thank you so much for sharing. Thank you. I am so happy for you. Thank you so much. Yes Ajitji, sharing आहे तुमचं, बोला. मी तुम्हाला स्पॉटलाइटवर घेतलंय आणि अनम्यूट केलंय.
नस- नमस्ते मॅडम.
नमस्कार.
एक अ, म्हणजे इतके वर्षापासून जे विचार केलेला, जो मोठा डायरेक्टर आहे त्याच्याबरोबर काम करायची इच्छा होती, ती अ, पूर्ण झाले आणि कन्फर्म डेट मिळाल्यात या महिन्यात आणि तेरा पासून शूटिंग आहे.
हं, हं. <chuckles>
खूप खूप आनंद होतोय आजच्या दिवसात.
वॉव!
म्हणजे जे विचार केलं होतं ते घडत चालले आहे एक एक.
<laughs>
Thank you, thank you so much ma'am.
wow! मस्त.
Thank you.
Congratulations. तुमची मेहनत आहे आणि युनिव्हर्सची साथ आहे.
Thank you. Yes.
खूप छान, छान. मस्त. कॉंग्रॅच्युलेशन्स. खूप छान होणार आहे.
Thank you.
तुमचं काम ऑलरेडी छान झालंय आणि अशाच मोठ्या व्हायब्रेशनच्या लोकांचं काम तुम्हाला येवो आणि मिळो.
Yes. Yes.
Thank you. Thank you so much for sharing. किती छान. मस्त. वॉव! चलो भक्तीजी, तुमचं शेअरिंग आहे. मी तुम्हाला अनम्यूट करते, बोला. येस, बोला.
नमस्ते मॅडम. आजचा आजचा दिवस खूप छान होता gratitude चा.
नमस्कार.
प्रत्येक गोष्टीला thanks म्हणा, खूप खूप छान वाटलं आणि मस्त गेला दिवस.
<chuckles>
आणि अ, मी अ, मन महिन्याचं हे केलेलं होतं, तुम्ही सांगितलेलं ऍडव्हान्स मध्ये मंथली तुम्ही हे करा.
हां.
तर तर माझं याच्यामध्ये होतं की अ, योगा मी जे शिकवतो त्याच्यामधून एक फिक्स अमाऊंट फिफ्टी थाउजंड तरी मला यायला पाहिजे, म्हणजे तेवढं माझे क्लायंट्स वगैरे आलं.
मिळालं.
तर मी अचानक आज सकाळीच विचार करत होते, एक जस्ट क्लायंट मला भेटला, तर माझी ती अमाऊंट आज म्हणजे पूर्ण झाली. Thank you त्यासाठी.
अरे वाह! Congratulations. <laughs>
Thank you so much. म्हणजे मी मनात ठरवलेलं होतं आणि आज मी सहजच विचार केला की किती होते पूर्ण, म्हणजे जेवढे आहेत क्लायंट, तर ते आज मला खरंच आजच्या दिवशीच मला ते क्लिक झालं की पूर्ण झाली म्हणून.
हं, हं. मिळाले.
<laughs> Thank you so much.
Thank you. Thank you so much for sharing. Thank you Mani. Wow! किती छान, किती मस्त. एवढ्या लवकर कधी मॅनिफेस्टेशन आधी झालं होतं का? एवढ्या पटपट, पटपट होतंय. ग्रेट. येस अनिकाजी, मी तुम्हाला अनम्यूट केलंय आणि स्पॉटलाइटवर घेतलंय. बोला.
हॅलो मॅम, माझा आवाज येतोय?
नमस्ते. हो.
अम, आज gratitude गुरुवार खूपच छान सेलिब्रेट झाला. अ, उद्या माझ्या आजोबांचा बर्थडे आहे, तर त्यांच्या मेमरीच्या खातीर मी आणि आई ऑर्फनेजमध्ये गेलेलो आणि त्यांच्याबरोबर पूर्ण त्यांचा वाढदिवस सेलिब्रेट केला.
अच्छा.
त्यांच्याबरोबर सेलिब्रेट करून झाल्यानंतर अ, आपल्या फॅमिलीसाठी, आपल्या लाईफसाठी आणि सगळ्यासाठी खूप gratitude फील झाला आणि त्यांच्याबरोबर आम्ही सेलिब्रेट करू शकलो ह्याचाही gratitude सोहम कार्डला पकडून thank you म्हणतात.
अच्छा. वाह! हं.
सो आजचा दिवस ऍक्च्युली gratitude ने खूप भरलेला होता. Thank you so much.
Wow! Thank you. Thank you so much for sharing. किती छान. मस्त. असं सेलिब्रेशन कधी विचारही केलेलं नसल्यावर खूप छान होतं. कारण की त्या व्हायब्रेशन्स तुम्हाला मिळतात. त्यांच्याही gratitude च्या आणि आपल्याही. येस अश्विनीजी बोला. तुम्हाला अनम्यूट केलंय. फायनली तुम्हाला डेस्टिनेशन मिळालंय.
<laughs> नाही, तसं लगेच मिळालं, म्हणजे मी लिफ्टमध्येच होती खाली.
<laughs> आलं माझ्या लक्षात.
<chuckles> अ, तर मी एवढी पळत पळत आले ना की मी मुलुंडवरून इथे अडीच तासाचा प्रवास करून त्यावेळेत मी पोहोचले.
येस, बोला.
<chuckles> म्हणजे माझ्यासाठी <laughs> मी सीरियल बघतच नाही मॅडम, मी कधीच टीव्ही बघत नाही.
बापरे! ह्याच्या आधी कुठल्या सीरियलसाठी एवढं पळत आलं होतं काय सांगा मला आधी. <laughs>
<chuckles> पहिल्यापासूनच नाही बघत म्हणजे.
ग्रेट.
आज आहे ना सकाळपासून खरं सांगायचं तर आज माझी उपासना काही झालीच नव्हती, कारण मला बाहेर जायचं होतं दोन तीन ठिकाणी आणि त्यात राहून गेलं आणि मग नंतर रस्त्यात जाताना मी तुमचा तो मेसेज पाहिला.
ग्रेट. मस्त. हां, हां.
तर मी असं ठरवलेलं की बहिणीकडे जाऊन करणार म्हणून, पण तो मला काही वेळ मिळाला नाही.
हां.
पण मी अख्खा दिवस आहे ना gratitude मध्ये राहिले आणि खूप छान एन्जॉय केला, कारण माझा प्रवास खूप होता ना, त्या प्रवासात मी मला आता सवय झाली आहे ते प्रवासात करायचं.
हं.
नंतर मी माझ्या ऑफिसमध्ये गेलेली, मी जाताना म्हणजे त्यांच्यासाठी खायला वगैरे घेऊन गेले आणि खूप छान तिकडे पण छान एन्जॉय झालं आमचं.
हां.
आणि मी ज्या कामासाठी आज खास गेलेली ना, त्या मुलीला मी भेटायला गेली तेव्हा ती मला सारखं फोन करत होती आणि एवढी म्हणजे निगेटिव्ह झालेली ती खूप, म्हणजे असं मला म्हणजे पैसे हवेत, हे हवंय, ते हवंय, म्हणजे पैसे म्हणजे एल आय सीचे पण ते हवेत.
हं, हं. चिडचिड करा. हं. हं, हं.
आणि तिचं म्हणजे अप्रोच खूप हेच होत होता असं.
हं. हं, हं.
तेव्हा मला तेव्हापासून असं वाटलं आठ दिवस आधीपासून की हिला काहीतरी प्रॉब्लेम आहे, म्हणून मी तिला सतत म्हणजे असं हे लिंक पाठवत होते. आणि नंतर मग मी आपल्या हे आईस ब्ल्यूचं पण मी केलं टेक्निक आणि फायनली आम्ही आज दोघी जणी भेटलो.
हं.
भेटले जेव्हा ती एवढी खुश होती की ज्या प्रकारे ती माझ्याशी बोलत होती आणि प्रत्यक्ष माझ्या समोर आली तेव्हा इतकी खुश होती. नंतर आमचं छान कॉन्व्हर्सेशन झालं वगैरे आणि आम्ही दोघी एकमेकींना भेटलो <laughs> शेवटी आणि खूप मस्त gratitude दिलं तिला, तिच्या आईला आणि बहिणीला वगैरे.
<chuckles> वॉव! मस्त. <laughs> वॉव!
आणि ती म्हणाली आज मला तुम्हाला भेटून खूप आनंद झाला. आणि मी म्हटलं तुला भेटून मला जास्ती आनंद झाला, कारण मला असं वाटत होतं हिचं स्ट्रेस नक्की आहे काय, म्हणजे का ही अशी करते.
<laughs> काय? हं.
मला वाटलं कोण आजारी वगैरे, पण चांगल्या गोष्टीसाठीच ते पैसे हवे होते. तर म्हटलं ठीक आहे, तू आता सरेंडर कर, मग आपण नंतर बघू. आणि खूप छान वाटलं मला.
वॉव!
<laughs> म्हणजे मी सतत आठ दिवस मी तिच्यासाठी सतत प्रे करत होती की तिचं आहे ना हे चांगल्या गोष्टीसाठी असावं, म्हणजे तिला जे पॅनिक ती झाली आहे ज्या प्रकारे ते, पण चांगलं म्हणजे आजचा दिवस माझा खूप छान गेला.
प्रे करत होता. मस्त.
आणि पळत पळत माझ्यासाठी गाडी थांबली, बोरिवली गाडी मला डबल फास्ट थांबली दादरला माझ्यासाठी आणि मी इकडे पोचले.
<chuckles> <laughs> वॉव!
आणि जस्ट म्हणजे दोन मिनिटाचाच फरक पडला.
किती छान.
Thank you, thank you so much madam.
खूप छान.
आता मी ते जे आहे ना उपासना ती मी करते आणि आज माझं तेच आहे, संकल्प ध्यानच आज माझं आहे.
Thank you.
पण सकाळी माझं <laughs> सकाळी माझं राहिलंय, मी आता करेन.
अच्छा, wow! Great. <chuckles> Thank you.
Thank you, thank you so much madam.
Wow! मस्त. Thank you. Okay. जे नवीन आहेत किंवा युट्यूब फॅमिली मेंबर्स आहेत त्यांना कोणाला माहीत नाही की अरे हे कुठलं ध्यान म्हणतायत, कुठला संकल्प, काय साधना म्हणतायत, तर प्रणव उपासना आणि सोहम साधना हे दोन्हीही साधना आहेत, ज्याच्यामध्ये प्रणव उपासनेमध्ये ज्यांना कुणाला अगदी ध्यानाचा धचा माहीत नाही त्यांना बेसिकपासनं किंवा ध्यानाची गोडी लागावी, मेडिटेशन आणि मॅनिफेस्टेशन या दोन्ही पॉवर कशा वाढाव्यात त्यासाठी प्रणव उपासना हा ही साधना आहे अकरा दिवसांची, आणि सोहम साधना ह्या त्याच्यापेक्षा नेक्स्ट लेवल आहे. तर हे दोन्ही रेकॉर्डेड आहे, तुम्ही कधीही तुमच्या टाइम आणि पेसने करू शकता. तर ह्याविषयी हे सगळेजण बोलतात, ह्यांचे ऑलरेडी दोन दोन तीन तीन चार चार राऊंड्स ह्या दोन्ही साधनांचे करून झालेले आहेत, त्यामुळे ते सांगतात की माझा आज हा दिवस होता आणि तो दिवस होता. तर त्यासाठी खूप खूप thank you, thank you so much. आणि तुम्ही सोहम कार्ड लक्षात ठेवा, नाही तर होतं असं की सोहम कार्ड आयत्या वेळी कुठे घरी आणि तुम्ही कुठे बाहेर, तर असं व्हायला नको. ओके, चलो युट्यूब फॅमिलीचं मी स्वागत करते आणि ज्यांनी ज्यांनी मला कमेंट्समध्ये लिहिले नमस्कार वगैरे त्यांचंही स्वागत करते. Thank you so much. चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आमच्या सगळ्या सेलिब्रिटीजच्या वतीनं मी AMRUTASURDAS lifebalancingsystem या माझ्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करते. तर हे आमच्या सगळ्या सेलिब्रिटीजचं शेअरिंग होतं, कारण की ते सगळेजण खऱ्या अर्थाने सेलिब्रिटीज आहेत. ते लाईफ सेलिब्रेट करतायत, ना की त्या लाईफला निगेटिव्ह झोनमध्ये, डिनायल झोनमध्ये, विक्टीम मोडमध्ये सतत सतत कंप्लेन करत आहेत ते, कारण की दिवसागणिक दिवसागणिक स्वतःचे व्हायब्रेशन्स वाढवत चाललेले आहेत. आजचा जो gratitude गुरुवार आहे त्याचा तो कशासाठी आहे आणि आपण ते ग्रेटफुलनेस कशासाठी करणार आहोत हे मी आत्ता सांगणार आहे. तोपर्यंत जे आम्हाला युट्यूबवर बघतायत, type G G in the comments, म्हणजे मला कळेल की तुम्ही आमच्या सोबत प्रॅक्टिस करताय. आजचा जो विषय आहे तो हा आहे की जे काही निगेटिव्ह विचार येत आहेत किंवा निगेटिव्ह घडलेलं आहे त्या सगळ्यांसाठी thank you, thank you so much. कारण की तुम्ही म्हणाल का, कारण की ते जर का निगेटिव्ह घडलं नसतं किंवा ते विचार आले नसते, ते सतत तशी लोकं आली नसती, तर आत्ता जे अबंडंट लाईफ आहे, आत्ता जे आयुष्य जगतोय त्याची किंमत कळली नसती. छोट्या छोट्या गोष्टीत एवढं समाधान किंवा एवढं शांत वाटलं नसतं, एवढं हसूही आलं नसतं, मनापासनं तो भावही निर्माण झाला नसता. त्यामुळे प्रत्येक त्या गोष्टीला जी लाईफमध्ये निगेटिव्ह झाली आहे किंवा आपल्या मनासारखी झालेली नाही किंवा तो विचार जो निगेटिव्ह आहे इमिजिएटली कळाला. आता आमच्या सगळ्या हिलर्सला माहिती आहे की आपल्या मनात निगेटिव्ह विचार आला की आपण तिकडे फोकस द्यायचा नाही, तर तो अवेअरनेस सुद्धा त्या त्याच गोष्टीमुळे आलेला आहे. का तर त्या झोनमधनं पूर्णपणे बाहेर पडलो, पण तो झोन सोडायचा आहे हा डिसिजन घेतला होता आणि त्या डिसिजनवर कन्सिस्टंटली healing चालू आहे आणि तो चुकीचा आहे हेही कळालं. त्यामुळे जे चुकीचं आयुष्यात आहे त्याच्यासाठी ग्रेटफुल, का तर त्याच्यामुळे मला बरोबरची किंमत कळाली आहे, चांगल्याची किंमत कळाली आहे आणि जे चांगलं छोटं येऊ दे मोठं येऊ दे ते भरभरून जगता यायला लागलेलं आहे. त्यासाठी ग्रेटफुल फील करूयात आजच्या या दिवसाला, कारण की आमचं जे daily healing challenge आहे त्याच्यामध्ये या ऑगस्ट महिन्यामध्ये आम्ही दर गुरुवारी gratitude गुरुवार सेलिब्रेट करतोय. तर आजचा हा टॉपिक आहे की जे काही निगेटिव्ह विचार, निगेटिव्ह माणसं, निगेटिव्ह प्रसंग तुमच्या आयुष्यात आले असतील त्यांच्यासाठी thank you so much. तर माझ्यासोबत आत्ता ही प्रॅक्टिस करूया. आत्ता आपण healing करणार नाहीये, hooponopono आणि एफ टी करणार नाही. आमचं चॅन्टिंग झालेलं आहे आजच्या या दिवसाचं. एट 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 हर्ट्सवर आम्ही आत्ता चॅन्ट केलेलं आहे. आम्ही ज्या काही पॉवर्स युनिव्हर्सकडनं ग्रॅब करायच्या आहेत आजच्या कॉस्मिक एनर्जीच्या दृष्टीने, जे वातावरणात जे चांगले एनर्जी आहेत त्या आपल्याला ॲब्झॉर्ब पण करता आल्या पाहिजे, आत्मसात करता आल्या पाहिजे. त्या प्रकारचं जे healing चॅन्टिंग करायचं होतं ते आमचं झालेलं आहे. पण आता आपण त्यासाठी ग्रेटफुल फील करूया. तर आता आपण अक्षरशः तुमच्या मनात जो कुठला निगेटिव्ह विचार मागच्या आठवड्याभरात घोळत होता किंवा एखादी निगेटिव्ह व्यक्ती आठवडाभरात मागच्या तुमच्या सतत सतत संपर्कात येत होती, त्या सगळ्यांना तुमच्या नजरेसमोर आणा.
आणि त्यांना अतिशय मनपूर्वक म्हणा thank you, thank you so much, thank you तू माझ्या आयुष्यात आलास त्यासाठी. त्या व्यक्तीचं नाव घेतलं तरी चालेल, त्या विचारालाही पुन्हा शब्दावाटे बाहेर काढलं तरी चालेल. हे thank you. मला हे इमिजिएटली कळालं की माझ्या व्हायब्रेशन्स म्हणजेच माझ्या विचार आचारांची जी फ्रिक्वेन्सी आहे ती डाऊन झालेली आहे, म्हणूनच हे असे विचार, अशी माणसं माझ्या संपर्कात येत आहेत, माझ्या मनात येत आहेत. Thank you, तू आल्यामुळे मला कळालं की मला काय सोडून द्यायचं आहे. Thank you so much. मी ज्या क्षणी मला कळालं त्या क्षणी जेव्हा माझ्या चॅन्टिंग केलं, टॅपिंग केलं, स्वतःला अपग्रेड केलं, नुसता डिसिजन घेतला नाही, प्रत्यक्ष त्याच्यावर काम केलं आणि त्यामुळे आत्ता या क्षणाचा आनंद मला घेता येतोय आणि त्यामुळे तू माझ्या आयुष्यातनं असं निघून गेलंस, त्यासाठी thank you, thank you so much. हे जे काही मध्ये मध्ये चवीपुरतं तू माझ्या आयुष्यात येतोस त्यासाठी thank you, कारण की त्याच्यामुळे मला कळतं की माझ्याकडे खूप आहे, खूप चांगले विचार करण्यासारखे आहेत, खूप चांगलं वाचण्यासारखं आहे, खूप चांगलं आयुष्यात घडण्यासारखं आहे, करण्यासारखं आहे. त्यासाठी thank you, thank you त्या प्रत्येक निगेटिव्ह विचाराला ज्याला मी मनातनं, आचारातनं, विचारातनं पूर्णपणे डिलीट करून टाकलेलं आहे. Thank you so much त्या त्या व्यक्तीला जिने जिने माझ्या आयुष्यात ती निगेटिव्हिटी आणली, कारण की त्याच्यामुळे मला कळालं की माझे कार्मिक खूप सारे डेट्स राहिलेत आणि मला ते रिलीज करायला पाहिजे. Thank you so much त्या प्रत्येक व्यक्तीला, त्या व्यक्तीकडनं मला खूप काही शिकायला मिळालं आणि त्यामुळे आत्ता जो मी कॉन्फिडंट फील करतेय, आत्ता जे माझ्या चेहऱ्यावर हसू आलेलं आहे आणि आत्ता जे माझं आयुष्य आहे ते मला मिळालेलं आहे. So thank you so much all the negative vibrations, negative thoughts, negative people, negative situations, या सगळ्यांना मनापासनं thank you, thank you so much. आणि शेवटी एकदा आपण त्यांना hooponopono करूया. त्याच्या आधी एक दीर्घ श्वास घेऊया. Take a deep breath. सावकाश सोडायचं आहे, अतिशय सावकाश. Hands on your heart. तोच विचार जो गेल्या आठ दिवसापासून तुमच्या मनात घोळतोय निगेटिव्ह, आणि तीच व्यक्ती जर का असेल तर डिअर त्यांचं नाव घेतलं आणि त्या विचाराचं इन्वोक केला, म्हणजे त्याला म्हटलं तरी चालेल, I am sorry. जेव्हा तू माझ्या मनात आला होतास, समोर आला होतास, तेव्हा माझी खूप चिडचिड झाली होती. Please forgive me. माझ्याच बाबतीत का हे सतत मी ब्लेम करत होते. And thank you so much. ज्या क्षणी मला कळालं की हे माझ्या अलाइनमेंटमध्ये नाहीये, मला रिलीज करायला पाहिजे, त्या क्षणी ते रिलीज झालं. And I love you, I love you त्या प्रत्येक लेसनसाठी जो मला कळाला तुझ्याकडनं. And I really really respect you. I release you with love. मी तुला अतिशय प्रेमाने, अतिशय कृतज्ञतेने आत्ता माझ्या मनातनं, विचारातनं, शब्दातनं, आचारातनं रिलीज करते.
I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, please forgive me, thank you, I love you. एकदा पुन्हा एकदा दीर्घ श्वास घेऊया. Take a deep breath. सावकाश सोडायचा, अतिशय सावकाश. Relax, relax and relax, just relax. Rub your hands. Absorb all the healing energy. तर जे यूट्यूबवर बघतायत किंवा आता आपलं आपण सगळेजण आहोत, तर त्या निगेटिव्ह व्हायब्रेशन्सलाही thank you म्हणूया, कारण की त्याच्यामुळे आपल्याला कळालं की आपल्याला कुठून कुठे जायचंय, हे नकोय तर काय हवंय. एक क्लॅरिटी त्या निगेटिव्ह थॉट्समुळेच आलेली आहे, त्या निगेटिव्ह प्रसंगांमुळेच आलेली आहे. सो त्याच्यासाठी thank you so much. तर आता यूट्यूब फॅमिलीला बाय म्हणायची वेळ आलेली आहे, पण तत्पूर्वी एक मोठी अनाउन्समेंट आहे, ती म्हणजे पंधरा ऑगस्ट, येत्या पंधरा ऑगस्टला सकाळी अकरा वाजता फ्री सेशन आहे, फ्री healing सेशन आहे. तर ते तुम्हाला त्याचा जर का लाभ घ्यायचा असेल, ते अटेंड करायचं असेल, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये W W dot amrutasurdas dot com slash free healing ही लिंक आहे. त्या लिंक थ्रू तुम्ही व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये येता, तुम्हाला ईमेल पण येतो आणि व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये पंधरा तारखेला सकाळी तुम्हाला झूम लिंकही मिळेल. त्यामुळे त्या लिंक थ्रू तुम्ही पंधरा ऑगस्टचं सकाळी अकरा वाजताचं free session, free healing attend करू शकता आणि आमच्याबरोबर तुमच्याही healing व्हायब्रेशन्स वाढवू शकता. तर त्यासाठी हे आता अनाउन्समेंट होतं. सगळ्यांचं स्वागत आहे. healing ला येताना अतिशय नतमस्तक होऊन, सरेंडर होऊन आपण healing केलं तर ते जास्त प्रक-, चांगल्या प्रकारे आत्मसात होतं. प्रश्न, विचार, प्रॉब्लेम्स त्यांच्या जागी योग्य आहेत. आपण आपली जागा बदलायला हवी, म्हणजे ते आपल्यापर्यंत येणार नाही, अट्रॅक्टही होणार नाही. तर यूट्यूब फॅ-, फॅमिलीचे खूप खूप मनापासून धन्यवाद, खूप, अ, जास्त gratitude, कारण की तुम्ही आम्हाला सगळ्यांना या चॅनलला जे भरभरून प्रेम देताय त्यासाठी खूप खूप मनापासून thank you. भेटूया पुढेच. हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, gratitude म्हणून लिहा खाली. तुम्हाला या आजच्या व्हिडिओतलं सगळ्यात जास्त काय आवडलं तेही आम्हाला कमेंट्समध्ये सांगा, म्हणजे आमच्या सेलिब्रिटीजलाही कळेल की तुम्हाला आमचं काय आवडतंय ते. आमच्या फॅमिलीमध्ये तुम्हाला यायचं असेल तर you are most welcome, तुम्ही खरंच येऊ शकता, फ्री सेशन मार्फत येऊ शकता, डायरेक्ट सुद्धा ॲडमिशन घेऊ शकता. आणि भेटूया अशाच एखाद्या healing आणि माइंड प्रोग्रामिंगच्या सेशनमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.